उत्तर भारतात मागील काही दिवसात थंडीची लाट पसरली आहे. या थंडीमुळे संपूर्ण परिसरात धुक्याचं प्रमाणही वाढलं आहे. अशातच एका ट्रकच्या समोर एका व्यक्तीने काय युक्ती केलेली आहे पहा. ही युक्ती जीवघेणी सुद्धा ठरेल. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. सध्या व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत असून या व्हिडिओला नेटकऱ्यांनी संताप व्यक्त केलेला आहे. ट्रक चालकावर आणि ट्रकच्या बाहेर उभे राहिलेल्या व्यक्तीवर कारवाई करावी अशी नेटकऱ्यांकडून मागणी करण्यात येते. व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये एका युजरने लिहिले आहे की आम्ही व्हिडिओ अनेक वेळा बघितला पण आम्हाला कुठेही धुके दिसून आले नाही. तर आणखी एक युजरने लिहिलेले आहे की कधी पडून जीव जाईल सांगता येत नाही. तो व्यक्ती नक्की धुक्यामुळेच पुढे उभा राहिलेला आहे का याची अजून खात्री पटलेली नाही. मात्र धुक्यामुळे वाहतुकीला कोणताही अडथळा निर्माण होऊ नये म्हणून एका ट्रक चालकाने एक जीवघेणा प्रयोग केला असं अनेक जण म्हणत आहेत. हा व्हिडिओ पाहून नक्कीच काळजाचा ठोका चुकल्याशिवाय राहणार नाही. सध्या सोशल मीडियावर या घटनेचा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.